एकशे चाळीस कोटी भारतीयांचा संदेश घेऊन निघालेला आहे एक डेलिगेशन आमचा आहे जो गेल्या दोन दिवसापासून यु मध्ये आहे आणि पुढे आफ्रिकेला देखील आम्ही जाणार आहोत हा संदेश आहे झिरो टॉलरन्स अगेन्स्ट टेररिझम आता दहशतवादाला सहन करणार नाही भारत कारण की इतके वर्ष भारतावरती जे हल्ले झाले त्याला परतवून लावण्याचं काम जे आहे हे भारताने केलेलं आहे पण हा पहल जो पहलगाम हल्ला झाला हा पहलगाम हल्ला जो आहे हा हल्ला फक्त भारतावर नव्हता हा मला वाटतं माणुसकीवरचा हल्ला आहे हा हल्ला कुठल्या मिलिटरी कॅम्पवरती झाला नाही हा हल्ला सिव्हिलियन्सवरती झाला सव्वीस लोक या हल्ल्यामध्ये मारले गेले आणि हे टेरुरिस्ट टेरुरिस्ट ऑर्गनायझेशन्स टी आर एफ ज्यांनी याची जबाबदारी घेतली होती त्यांनी एक भारताला मेसेज देण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं हा जो टेरिझम हे जे दहशतवाद फक्त भारतापुरता आज मर्यादित नाही आहे हा दहशतवाद जे आहे हा अमेरिकेमध्ये पण त्याची पाळंमुळं आहेत आज लंडनमध्ये देखील आहे आज हा दहशतवादी हल्ला जो आहे हा युए वरती झालेला आहे इतके वर्ष भारत तर या दहशतवाद्या कारवायांवर विरोधात लढत तर, तर आहेच पण आज वेळ आलेली आहे संपूर्ण जगाने वेगवेगळ्या वे देशांनी या दहशतवादी विरोधी लढाईमध्ये भारताबरोबर उभं राहायला पाहिजे हा संदेश जो आहे हा एकशे चाळीस कोटी भारतीयांचा आम्ही पूर्ण जगासमोर घेऊन जातोय आणि आज त्यातला एक देश आहे युएई आज युए हा पहिला देश होता जेव्हा पहलगामचा हल्ला झाला त्याच्याबरोबर इमिजिएटली लगेचच भारताबरोबर उभं राहण्याचं काम आणि पहलगाम हल्ल्याची निंदा करण्याचं काम युएईने केलं आणि आज मंतर ना शेक जी जे मी आम्ही त्यांच्या मंत्र्यांना भेटलो मंत्री शेख नयनजी जे मिनिस्ट्री ऑफ टॉलरन्सचे आणि को एक्झिस्टन्सचे मंत्री आहेत त्याचबरोबर आम्ही डॉक्टर अली रशीद अल नुवामी जे डिफेन्स काउन्सिलचे चेअरपर्सन आहेत विविध संघटनांना आम्ही भेटलो इन्फ्लुएन्सर्सला आम्ही भेटलो विविध लोकांना आम्ही भेटलो ऑर्गनायझेशन्सला आम्ही भेटलो त्या सगळ्यांना भारताचा हा संदेश दिला की आपल्याला दहशतवादाविरोधामध्ये सगळ्यांना एकत्र लढाई लढण्याची गरज आहे आणि ह्या देशांनी देखील ते स्वीकारलं आणि सांगितलं की आज दहशतवादी कारवायांविरोधामध्ये टेररिझमच्या विरोधामध्ये आम्ही सगळे लोक तुमच्या बरोबर आहोत आम्ही नरेंद्र नरे मोदीजींचा हा संदेश झिरो टॉलरन्स अगेन्स्ट टेररिझम हा घेऊन जगापुढे जातोय आणि मला वाटतं जगाला देखील तेच वाटतंय की टेररिझम जे आहे कोणाला परवडणार नाही अनेक वर्ष भारताने या टेरिस्ट ऑर्गनायझेशनशी टेररिझमशी लढाई लढा लड़ा दिला लढाई केली आणि त्यांना परतून देखील लावलं पाकिस्तान या टेररिस्ट ऑर्गनायझेशन्सला लष्कर ए तैबा असेल जैश ए मोहम्मद असेल टीआरएफ असेल या सगळ्या ऑर्गनायझेशन्सला खतपाणी घालण्याचं काम त्यांना स्पॉन्सर करण्याचं काम त्यांना सपोर्ट करण्याचं काम आणि भारतावरती हमले करण्यासाठी जे आहे हे एकत्र मिळून हे काम करतायत हे आता लपून राहिलेलं नाही आपण जर पाहिलं असेल की ऑपरेशन सिंधूर या ऑपरेशन मध्ये आम्ही ज्या दहशतवादी कॅम्प्सवरती ज्या टेरिस्ट कॅम्प्सवरती हल्ला केला त्या कॅम्प्स मध्ये बहालपूर हा जैश ए मोहम्मदचा हेडक्वॉर्टर्स मुरीदके हा लष्करी तोयबाचा हेडक्वार्टर्स आणि असे आणि मुझफ्फराबाद हा देखील हे तिन्ही हेडक्वॉर्टर्स जे आहेत हे युएन एन काउन्सिलच्या सेक्युरिटी काउन्सिलने लिस्ट केलेले हड्डे आहेत जिथे दहशतवादी अतिरेकी गतिविधी गेल्या अनेक वर्ष सुरू आहे हे सगळं पाकिस्तानला माहिती असून सुद्धा त्यांच्यावरती काही कारवाई केली नाही म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमाने आम्ही त्याच्यावरती या दहशतवादी कॅम्प्सवरती हल्ला केला आणि त्याच्यामध्ये शंभरपेक्षा जास्त टेररिस्ट मारले गेले आणि जेव्हा हे टेररिस्ट मारले गेले तेव्हा त्या ते टेररिस्टच्या अंत्यविधीसाठी त्यांना स्टेट ऑर्डर ऑनर दिला गेला तिथे आर्मीचे ऑफिसर्स उभे होते आणि त्याचबरोबर लिस्टेड टेररिस्ट अब्दुल अजर तो देखील तिकडे उपस्थित होता म्हणजे युएनने ज्याला लिस्ट केलंय युएसनी ज्याला लिस्ट केलंय असे दहशतवादी देखील तुमच्या फिंद्रॉलमध्ये तिथे होते म्हणजे याच्यावरून क्लिअर कट आहे की आपणच या दहशतवादाला पोचण्याचं काम करताय म्हणून आज हा संदेश आम्ही घेऊन आलोय की आता जे झालं ते झालं आता याच्या पुढे दहशतवादाला संपवायचं असेल तर सगळ्या जगाला एकत्र मिळून करा एक एक काम करावं लागणार आहे एकत्र एकजुटीने काम करावं लागणार आहे भारताबरोबर सगळ्यांना उभं राहण्याचं काम करावं लागणार आहे आज युए मध्ये आलो युएच्या सगळ्या लोकांनी सगळ्या डिग्नेटरीजनी सगळ्या मंत्र्यांनी युएच्या गव्हर्नमेंटनी आम्हाला आश्वासित केलं की या टेरिझमच्या लढाईमध्ये या दहशतवादाच्या लढाईमध्ये आम्ही तुमच्याबरोबर पूर्ण ताकदीने उभे आहोत चेंज किया इंडिया ने उसको चेंज किया हमने ऑपरेशन किया उसके बाद हम डेलीगेशन लेकर के जगह जगह पर भारत ने भेजा है डेलीगेशन और वहां पर वहां के देशों से बात हो रही है ये जो एक चेंज किया है भारत ने अपना स्टैंड उसको देखिए मुझे लगता है ये बहुत जरूरी है।, है ये खूब महत्वाची ज्यादा प्रकार भारत ने एक इनिशिएटिव घूम डेलिगेशन पाठले है या डेलीगेशन या माध्यमा ने वेवेग देशांोटा देशांत सेन्सिटाईज आम्हाला करायचंय त्यांना देखील माहिती द्यायची आहे की भारत प्रकारे या आतंकवादी गती अतिरेख्यांबरोबर लढतोय पाकिस्तान बरोबर इतके वर्ष लढतोय जो पाकिस्तान आतंकवादी पोषण्याचं काम अतिरेकी गतिवेधी वाढवण्याचं काम भारतामध्ये करतोय आणि मला वाटतं मोठे देश असो किंवा छोटे देश आता आम्ही यु मध्ये आहोत पण आता पुढे वेस्ट आफ्रिकामध्ये जाणार आहोत डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो असेल लायबेरिया असेल सियारा लिओन असेल या देशांचे देखील स्वतःचे काही प्रॉब्लेम्स आहेत कॉन्फ्लिक्ट आहेत अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यापर्यंत भारताचा आवाज पोचला पाहिजे ज्या प्रकारे दहशतवादी हल्ले वाढत चाललेले आहेत आणि ज्या प्रकारे भारताला अनस्टेबल करण्याचं काम डिस्टेबलाइज करण्याचं काम या सगळ्यांकडून चाललंय कारण की भारताचा जर पाहिला आपण की पूर्ण जगामध्ये तिसरी मोठी इकॉनॉमी म्हणून थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी पुढे येते पाचवी इकॉनॉमी आहोत भविष्यामध्ये काही काळामध्ये आपण थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी होणार आहोत तर मला वाटतं जगाला देखील खूप महत्वाचं आहे की भारत स्टेबल राहायला पाहिजे भारतच्या आजूबाजूचे देश बघा तुम्ही पाकिस्तान काय परिस्थिती आहे अफगाणिस्तान काय परिस्थिती आहे बांगलादेश काय परिस्थिती आहे श्रीलंका काय परिस्थिती आहे मॉल्डिवस काय परिस्थिती आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भारत एक असा देश आहे की जो पूर्ण स्टेबली पुढे आपल्या नर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे जातोय आणि लवकरच तिसरी मोठी आ... इकॉनॉमी जी आहे हे भारत पुढे येणार आहे म्हणून मला वाटतं हे खूप महत्वाचं आहे की आम्ही जाऊन जगाला सांगितलं पाहिजे गेलं पाहिजे त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे पोचलं नाही तर त्यांना कळणार कसं तर आम्ही सगळ्या गोष्टी घेऊन हा त्यांच्यापर्यंत पोचण्याचं काम करतोय अनेक वर्ष त्या दहशतवादी हल्ल्यांना आम्ही सामोरे गेलो हे देखील जगाला सांगण्याचं सा काम आम्ही करतोय भारत पूर्णपणे सक्षम आहे या दहशतवादी हल्ल्यांना परतून लावण्यासाठी पण आज जर टेररिझम तुम्हाला संपवायचा असेल तर जगाने सगळ्या देशांनी एकत्र मिळून भारताबरोबर भक्कमपणे उभं राहणं खूप गरजेचं आहे